Pachora तालुक्यातील शिंदाड, वानेगाव, निंभोरी, राजुरी, वाडी, शेवाडे, सार्वे, पिंपरी, सातगाव, डोंगरी या गावांना ढगफुटी होऊन अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले. आज दिनांक 20 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास जळगाव जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष योगेश देसले यांनी पूरग्रस्त गावांना भेटी देऊन नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली व शेतकऱ्यांशी संवाद साधला. यावेळी योगेश देसले यांनी थेट राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय मामा भरणे यांना फोन करून झालेल्या नुकसानीची माहिती दिली. कृषी मंत्री यांनी शेती संदर्भात झालेल्या सर्व नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना योग्य ती नुकसान भरपाई व शासकीय मदत तातडीने देण्याचे आश्वासन दिले. यावेळी त्यांच्यासोबत भडगावचे हर्षल पाटील, भडगावचे शहराध्यक्ष रवींद्र महाजन, युवक तालुका अध्यक्ष भूषण सोनवणे, शिंदाड येथील ज्येष्ठ कार्यकर्ते सतीश पाटील, राजू पाटील, किशोर पाटील, विपुल पाटील व परिसरातील नुकसानग्रस्त शेतकरी उपस्थित होते.
हा हा, अण्णा कुठे? हा. मामा नमस्कार, योगेश बोलतो. नमस्कार मामा, विषय असा आहे का आमच्या जळगाव जिल्ह्यात Pachora तालुक्यामध्ये सिंदाड, वानेगाव, निंभोरी, सार्वे पिंपरी असे एक गावं आहेत. या सर्कलमध्ये राजुरी इतकी प्रचंड प्रमाणामध्ये अतिवृष्टी आणि ढगफुटी झाली. जवळपास आता परवा 15 तारखेला, 15 तारखे.
नोट करून घेतो तुमचं.
हा.
तुमचे जेवढे जिथे जिथे नुकसान झाले ते सगळे पंचनामे करायला सांगतो.
हा.
आणि लवकरात लवकर कशी भरपाई मिळेल त्यासाठी आपण प्रयत्न करू.
चालेल चालेल. विषय असा आहे मामा, एक मिनिट ऐका ना. आपले इथे सतीश अण्णा म्हणून आपले ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत, त्यांचा एक पेट्रोल पंप पूर्ण लॉस झाला. म्हणजे ते जाऊ द्या, ठीक आहे, परंतु शेतीचं इतकं प्रचंड प्रमाणामध्ये नुकसान झालंय, त्यांचं सगळ्यांची अपेक्षा.
शेतीच्या बाबतीत एवढं सांगतोय की शेतीच्या बाबतीमध्ये अजिबात काळजी करू नका.
चालतंय चालतंय, काही हरकत नाही. म्हणजे साधारण शेतकऱ्याला आपल्याकडनंच अपेक्षा जास्त आहेत अजित दादांना.
पंचनामे करून घ्या सगळे.
हो चालतंय. तुम्ही कृषी अधिकाऱ्यांना जर फोन करून दिला तर तहसील.
एक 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 एक. हॅलो.
हा सर.
हा, बोला बोला.
हा, कृषी अधिकारी जळगाव आणि Pachora तालुका तहसील यांना एक हा आपण जर सांगितलं तर लगेच.
तुम्ही एक टेक्स्ट मेसेज करा याच्यावर, मी लगेच सांगतो.
Yes sir, yes sir.
SO Jalgaon आहे ना?
हा हा, हे जळगाव.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
कुर्बान तडवी, तडवी, तडवी आहेत, कुर्बान तडवी.
रामदास कापसे आहे का कोण आहे?
नाही, तडवी तडवी. हा, आणि तहसीलदार बनसोडे आहेत Pachora.
विजय बनसोडे.
विजय बनसोडे. त्यांचा नंबर मी पाठवतो आपल्याला.
पण दोन्ही नंबर पाठवून द्या.
Yes sir.
मामांजवळ देऊन द्या.
ठीक आहे, ठीक आहे, काय अडचण नाही.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.